नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ हडपसर, पुणे. पुणे तिथे काय उणे असं कायमच म्हटलं जातं. पुण्यातला एक ट्रॅफिक पोलीस सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. पुण्यात हेल्मेट न घालणारे लोकही अनेकदा चर्चेत असतात, त्यांच्यावर कारवाईही होते. मात्र लोकांनी हेल्मेट घालावं म्हणून या वाहतूक पोलिसांनी चक्क एक गाणं तयार केलंय. रितेश देशमुखच्या वेड या सिनेमातलं वेड लागलंय या गाण्याच्या चालीवर दादा हेल्मेट घाल, दादा हेल्मेट घाल असं म्हणत अख्खं गाणं या ट्रॅफिक पोलिसांनी तयार केलंय. तसंच ते गाणं सुद्धा चांगलंच व्हायरल झालंय.
हे राहू दे की, काय होणार आहे?
लायसन बिसन नाही उगाच धरला बिरला तर परत.
राहू दे, आपल्याला कोण पकडतंय? चल.
हे दादा थांब, तुझं हेल्मेट कुठे, हेल्मेट कुठे सांग. पडशील म्हणून दादा स्पीड मध्ये चाललाय दादा, म्हणून म्हणले आता थांब. ए दादा थांब, तुझं हेल्मेट कुठे, हेल्मेट कुठे सांग. पडशील म्हणून दादा स्पीड मध्ये चाललाय दादा, म्हणून म्हणले आता थांब. रोज नाही तू पाळले म्हणून तुला पोलीस धरले, घरामध्ये जपून ठेवले, तुला कसं नाही कळलंय मन माझं आतून तुला तर सांगतोय रे, धडपडशील मरून जाशील, यम घेऊन गेला तू आता काय करशील. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, ताई हेल्मेट घाल, दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, प्लीज घाल. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, ताई हेल्मेट घाल, दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, प्लीज घाल. तुमची बारी असली तर नाही आम्ही रडू का हसू समजेना. मानताय तुम्ही भंगाराचा मुद्दा म्हणून डोक्यात काय आमच्या घुसेना. कुणीतरी वाट बघतोय ना देवासमोर हात जोडतोय ना, तरी तुम्हा कसं समजेना, एवढा मोठा घोडा झालाय ना. अरे आमचं मन तळमळतंय, रोज मरताना लोक बघतोय रे. ऐक दादा आता समजून घे, घरचे वाट बघतात हेल्मेट घालून घे. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, ताय हेल्मेट घाल. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, प्लीज घाल. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, ताय हेल्मेट घाल. दादा हेल्मेट घाल, काकू हेल्मेट घाल, मित्रा हेल्मेट घाल, प्लीज घाल.